जोशी भावकी चा गोंधळ सह कुटुंब सह परिवार पार्ट टू व्हिडिओ पूर्ण पहा.
अरे पाट्याच्या पारामधील मोरबाई निघाल नाचाया, निघाल नाचाया, मोरबाई निघाल नाचाया. मोरबाई निघाल नाचाया, परशुरामान पाहिलं, रामान पाहिलं, परशुरामान पाहिलं. मोरबाई निघाल नाचाया, परशुरामान पाहिलं, रामान पाहिलं, परशुरामान पाहिलं. परशुरामान पाहिलं, भानुबाई धनुष्य जोडिलं, धनुष्य जोडिलं, भानुबाई धनुष्य जोडिलं. मोरबाई निघाल नाचाया, परशुरामान पाहिलं, रामान पाहिलं, परशुरामान पाहिलं.
गुलाबाचं पाणी, काचाची नाणी गुलाबाचं पाणी,
काचाची नाणी गुलाबाचं पाणी,
काचाची नाणी गुलाबाचं पाणी.
आंबा माझ्या गुळ घालना, देवी माझी जागी झाली ना. मला माझ्या गुळ घालना, देवी माझी जागी झाली ना.
हे अंबा माझी जागी झाली ना, देवी माझी जागी झाली ना. अंबा माझी जागी झाली ना, देवी माझी जागी झाली ना.
चिकबाई माझी आली गोंधळाला,
आई अंबाबाई माझी आली गोंधळाला.
आई अंबाबाई माझी आली गोंधळाला,
आई अंबाबाई माझी आली गोंधळाला.
आली गोंधळाला, वाजवा संभळाला, आली गोंधळाला, वाजवा संभळाला.
आई अंबाबाई माझी आली गोंधळाला. आई अंबाबाई माझी आली गोंधळाला. आली गोंधळाला, संभळाला, आली गोंधळाला, जरा वाजवा संभळाला.
संबळाच्या तालावर देवीला नाचू द्या,
संबळाच्या तालावर देवीला नाचू द्या.
संबळाच्या तालावर देवीला नाचू द्या.
संबळाच्या तालावर देवीला नाचू द्या.
माझ्या आईला मला चरणावर लोळू द्या, आईला नाचू द्या, मला चरणावर लोळू द्या.
आई अंबाबाई माझी आली गोंधळाला. आई अंबाबाई माझी आली गोंधळाला. आली गोंधळाला, आली गोंधळाला, जरा वाजवा संभळाला.
आली गोंधळाला, जरा वाजवा संभळाला.
आली गोंधळाला, जरा वाजवा संभळाला.
आया बाबायानो तुम्ही जागती समान,
आया बाबायानो तुम्ही जागती समान.
आया बाबायानो तुम्ही जागती समान.
आया बाबायानो तुम्ही जागती समान.
जागती.
मान भरा बाग कुंकवान द्याला तिचा मान भरा बाग कुंकवान.
आई अंबाबाई माझी आली गोंधळाला, आई अंबाबाई माझी आली गोंधळाला, आली गोंधळाला, जरा वाजवा संभळाला, आली गोंधळाला, जरा वाजवा संभळाला.
संभळ वाजा दादा संभळ वाजव जोरात,
संभळ वाजा दादा संभळ वाजव जोरात,
संभळ वाजा दादा संभळ वाजव जोरात,
संभळ वाजा दादा संभळ वाजव
वाजव जोरात. अंबा आली रे दारात वाजव जोरात, अंबा आली रे दारात.
आई अंबाबाई माझी आली गोंधळाला, आई अंबाबाई माझी आली गोंधळाला, आली गोंधळाला, जरा वाजवा संभळाला, आली गोंधळाला, जरा वाजवा संभळाला.
आई अंबाबाई माझी आली गोंधळाला,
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 आली गोंधळाला.
आई अंबाबाई माझी आली गोंधळाला, आई अंबाबाई माझी आली गोंधळाला, आली गोंधळाला, जरा वाजवा संभळाला, आली गोंधळाला, जरा वाजवा संभळाला.
आदिशक्ती माया तिची आमावर छाया,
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 आमावरी छाया. आली आशीर्वाद द्याया आमावरी छाया, आली आशीर्वाद द्याया.
आई अंबाबाई माझी आली गोंधळाला, आई अंबाबाई माझी आली गोंधळाला, आली गोंधळाला, जरा वाजवा संभळाला, आली गोंधळाला लढा वाजवा.
सत्वाची उभी राहून ताटात, वाट बघते भक्ताची
तुझ्या पुराच्या घाटात,
वाट बघते भक्ताची
तुझ्या पुराच्या घाटात. माझ्या अंबिका सत्वाची उभी राहून ताटात, माझ्या अंबिका सत्वाची उभी राहून ताटात. वाट बघते भक्ताची तुझ्या पुराच्या घाटात, वाट बघते भक्ताची तुझ्या पुराच्या घाटात.
आली पुनवची रात,
आली पुनवची रात,
आली पुनवची रात,
आली पुनवची रात.
पडलं चांदणं डोंगरात,
पडलं चांदणं डोंगरात,
पडलं चांदणं डोंगरात,
पडलं चांदणं डोंगरात.
शेवटी पेटवून हातात झाला आनंद देवळात,
ज्योती पेटून हातात झाला आनंद देवळात,
शेवटी पेटवून हातात झाला आनंद देवळात,
ज्योती पेटून हातात झाला आनंद डोंगरात.
गळा कवड्याचा माळा हाती घेऊन परडी, गळा कवड्याचा माळा घेऊन परडी हातात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात.
अंबिका सत्वाची उभी राहून ताटात, माझी अंबिका सत्वाची उभी राहून ताटात. वाट बघते भक्ताची तुझ्या पुराच्या घाटात, वाट बघते भक्ताची तुझ्या पुराच्या घाटात.
हळदी कुंकवाचं लेणं, हळदी कुंकवाचं लेणं दिला नाही त्यात वाण,
हळदी कुंकवाचं लेणं दिला नाही त्याचं वाण,
हळदी कुंकवाचं लेणं दिला नाही त्यात वाण,
हळदी कुंकवाचं लेणं दिला नाही त्याचं वाण.
साडी चोळीचा मान देती या गोंधळाच्या नेमान,
साडी चोलीचा मान देती
साडी चोळीचा मान देती या गोंधळाच्या नेमान,
साडी चोलीचा मान देती या गोंधळाच्या नेमान.
सडा पडलाय कुंकवाचा त्या बाजार पेठात, सडा पडलाय कुंकवाचा त्या बाजार पेठात, वाट बघते घाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात.
अंबिका सत्वाची उभी राहून ताटात, माझी अंबिका सत्वाची उभी राहून ताटात. तुझ्या.
वारा गार गार सुटलाय, वारा गार गार सुटलाय,
वारा गार सुटलाय, वारा गार गार सुटलाय,
काटा अंगावर भरलाय, काटा अंगावर भरलाय,
अंगावर भरलाय, अंगावर भरलाय.
तुझा कापूर पेटलाय, सारा सुगंध सुटलाय, सुटलाय, तुझा कापूर पेटलाय, लाटत मला सुचना काय बाई या थंडीच्या लाटत, वाट बघते भक्ताची तुझा, वाट बघते भक्ताची तुझा पुराच्या घाटात.
माझी अंबिका सत्वाची उभी राहू नका तात, माझी अंबिका सत्वाची उभी राहू नका तात, वाट बघते भक्ताची तुझ्या पुराच्या घाटात, वाट बघते भक्ताची तुझ्या पुराच्या घाटात.
हे माझी अंबिका सत्वाची उभी राहून ताटात, माझी अंबिका सत्वाची उभी राहून ताटात, वाट बघते भक्ताची तुझा पुराच्या घाटात, वाट बघते भक्ताची तुझा पुराच्या घाटात.
माझी अंबिका सत्वाची उभी राहू नका तात, माझी अंबिका सत्वाची उभी राहू नका तात, वाट बघते भक्ताची तुझ्या पुराच्या घाटात, वाट बघते भक्ताची तुझ्या पुराच्या घाटात, बघते भक्ताची तुझ्या पुराच्या घाटात, तुळजापुराच्या घाटात,
वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. देवा कधी उगवशी सूर्यनारायण, कधी उगवशी सूर्यनारायण, कधी उगवशी सूर्यनारायण, कधी उगवशी सूर्यनारायण. करत आरती चालबाई सोमजाय देवीला, करत आरती चालबाई सोमजाय देवीला, कधी उगवशी सूर्यनारायण, कधी उगवशी सूर्यनारायण, कधी उगवशी सूर्यनारायण, कधी उगवशी सूर्यनारायण. करत आरती आत्मत रोडनाथ देवाला, कधी उगवती सूर्यनारायण, कधी उगवती सूर्यनारायण, करतय आरती भैरी भवानी देवीला, करतय आरती भैरी भवानी देवीला, कधी उगवती सूर्यनारायण.
मैदानामध्ये खेळत होतो क्रिकेट, मैदानामध्ये खेळत होतो क्रिकेट, प्रीतीला पाहून माझी गेली विकेट.
श्रीरामाच्या मंदिराला सोन्याचं तोरण, योगेशरावांचं नाव घेते गोंधळाच्या कारण. चांदीचं ताट, सोन्याची वाटी, त्यात ठेवलं दही, कल्पेशरावांचं नाव घेते गोंधळाच्या वेळी.
कार्यक्रमाला जमले आत्या, काका, मावशी, तृप्तीचं नाव घेतो जोशी परिवाराच्या गोंधळाच्या दिवशी.
व्हिडिओ आवडल्यास Harshad Joshi M H zero six चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.